माजी सैनिक कुशल घुले यांचा स्तुत्य उपक्रम, एक महिन्याची पेन्शन मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा. महाराष्ट्रात सध्या अतिवृष्टीमुळे हाहाकार माजला असून अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतात उभे असलेले पीक वाया गेले आहे. अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. राज्यभरातून नुकसानीच्या पाहण्या सुरू आहेत. सत्ताधारी मदतीची आश्वासने देत आहेत, पण विरोधक मदत अधिक वाढविण्याची मागणी करत आहेत. या राजकीय संघर्षाच्या पार्श्वभूमीवर एक माजी सैनिक मात्र सामाजिक बांधिलकी जपत लोकांसमोर एक चांगला आदर्श ठेवत आहेत. माजी सैनिक कुशल महादेव घुले यांनी आपली एक महिन्याची पेन्शन मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा करून एक विधायक पाऊल उचलले आहे. अतिवृष्टीने ग्रस्त झालेल्या शेतकरी बांधवांसाठी त्यांनी ही मदत दिली आहे. समाजातील इतर घटकांनी पुढे यावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. सध्या महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे आपल्या शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झाले आहे. या कठीण प्रसंगी एक छोटीशी मदत म्हणून मी माझी एक महिन्याची पेन्शन मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा केली आहे, असे घुले यांनी सांगितले. त्यांनी पुढे म्हटले, राज्यातील सर्व आमदार, खासदार, शासकीय अधिकारी व कर्मचारी तसेच पेन्शनधारक बांधवांना माझी नम्र विनंती आहे की आपणही शेतकरी बांधवांसाठी आपल्या परीने थोडेफार योगदान द्यावे, कारण शेतकरी राजा सुखी असेल तरच आपले जीवनही सुखी राहील. चला आपण सर्व मिळून या संकट काळात आपल्या शेतकरी बांधवांचे मनोबल वाढवूया. कुशल घुले यांचा हा उपक्रम निश्चितच प्रेरणादायी असून समाजातील इतरांनीही अशाच प्रकारे सामाजिक जबाबदारी स्वीकारली तर अनेकांना दिलासा मिळू शकतो. त्यांच्या या योगदानाचे सर्वत्र कौतुक होत आहेत. घुले म्हणाले.
नमस्कार, मी श्री कुशल महादेव घुले, माजी सैनिक असून बीड जिल्ह्यातील रहिवासी आहे. सध्या महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकरी राजाचे खूप मोठे नुकसान झाले आहे. ह्या कठीण प्रसंगी एक छोटीशी मदत म्हणून मी माझी एक महिन्याची पेन्शन मुख्यमंत्री सहायता निधीस जमा केली आहे. ह्या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, खासदार साहेब, आमदार साहेब, सर्व शासकीय कर्मचारी व पेन्शनधारक यांना विनंती करतो की आपणही शेतकरी बांधवासाठी आपल्या आपल्या परीने थोडेफार योगदान द्यावे, कारण शेतकरी राजा जर सुखी राहिला तरच आपले जीवन सुखी राहील. चला आपण सर्व मिळून ह्या संकट काळात आपल्या शेतकरी बांधवांचे मनोबल वाढवूया. आपलाच श्री कुशल महादेव घुले, माजी सैनिक. धन्यवाद.